तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला आज आपण बघूया ई पीक पाहणी. पीक पाहणी झाली आहे आता अगदी सोपी. मोबाईल ॲपमध्ये केले बरेचसे बदल. तर चला, ही बातमी आहे 22 ऑगस्ट रोजीची. चला आपण याला सविस्तर बघूया. ई पीक पाहणी सध्या संबंध राज्यभर खरीप हंगामात लागवड केलेल्या पिकांची नोंद करण्यासाठी ई पीक पाहणी ही सुरू करण्यात आलेली आहे. आतापर्यंत 9 लाख हेक्टरवरील पिकांची नोंद झालेली आहे. सध्या राज्यभर खरीप हंगामात लागवड केलेल्या पिकांची नोंद करण्यासाठी ई पीक पाहणी सुरू असून आतापर्यंत 9 लाख हेक्टरवरील पिकांची नोंद झाली आहे. गेल्या उन्हाळी हंगामात ही नोंदणी करताना प्रत्यक्ष शेतातील फोटो काढण्यासाठी प्रत्यक्ष लागवडीसाठी 50 मीटरची अट आता 20 मीटर करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पीक लागवडीची अचूक माहिती मिळणार आहे. तसेच ॲपवर नोंदणी करताना पूर्वी वारंवार OTP द्यावा लागत होता, आता एकदाच OTP टाकावा लागणार आहे. त्यामुळे वेळेची बचत होणार आहे. भूमी अभिलेख विभागाच्या वतीने खरीप हंगामात लागवड केलेल्या पिकांची नोंदणी करण्यासाठी आता डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजे DCS या मोबाईल ॲपची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शेतकरी स्तरावरील ही नोंदणी 1 ऑगस्टपासून भरण्यास सुरुवात केली असून अंतिम मुदत 15 सप्टेंबर आहे. आणि अचूकतेमध्ये आता मर्यादा वाढली आहे. गेल्या वर्षी उन्हाळी हंगामात या ॲपद्वारे पिकांची नोंदणी केली होती, तेव्हा पिकाचा फोटो काढण्यासाठी प्रत्यक्ष लागवड केलेल्या क्षेत्राच्या 50 मीटरच्या आतील फोटो ॲपकडून स्वीकारला जात होता. आता यात बदल केला, ही मर्यादा आता 20 मीटर इतकी करण्यात आली आहे. त्यामुळे पीक नोंदी करताना अधिक अचूकता येणार असल्याचे माहिती ई पीक पाहणी प्रकल्पाच्या राज्य समन्वयक सरिता नरके यांनी दिलेली आहे. एकदाच OTP टाकून नोंदणी पूर्ण करता येईल. यापूर्वी नोंदणी करताना मोबाईल क्रमांकावर आलेला OTP अनेकदा टाकावा लागत होता. आता एकदाच OTP टाकून नोंदणी पूर्ण करता येईल. शेतकऱ्यांनी नोंदणी केल्यानंतर माहितीतील दुरुस्ती करण्यासाठी पुढील 48 तासांची मुभा दिली आहे. तसेच नोंदणी करताना इंटरनेट नसले तरी ती अपलोड करता येणार आहे, असेही त्यांनी सांगितलेले आहे. तर सर्वाधिक पिकांची नोंदणी कोणत्या विभागात झालेली आहे? राज्यात आतापर्यंत 9,57,177 शेतकऱ्यांनी तर 9,02,830 हेक्टरवरील पिकांची नोंद या ॲपच्या माध्यमातून केली आहे. सर्वाधिक 2,50,716 हेक्टरवरील पिकांची नोंदणी संभाजीनगर विभागात झाली आहे. कृषी विभागाने यंदा 1 जूनपासून पीक विम्यासाठी ई पीक पाहणी नोंदणी बंधनकारक केली आहे. तर बघा, पीक विमा जर तुम्ही काढला असेल किंवा काढत असाल तर 1 जूनपासून ई पीक पाहणी ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच बघा, स्क्रीनवर इथे तुम्हाला आकडा दिसत असेल, विभागनिहाय नोंदणी विभाग म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती लोकांनी नोंदणी केलेली आहे. अमरावतीमध्ये 1,43,000, कोकणमध्ये 44,000, संभाजीनगर 2,73,000, नागपूरमध्ये 1,89,000, नाशिकमध्ये 1,70,000 आणि पुणेमध्ये 1,36,000 असे एकूण 9,57,000 या पद्धतीची विभागनिहाय नोंदणी झालेली आहे. तर या पद्धतीची माहिती होती शेतकरी मित्रांनो. तर <clears throat> लवकरात लवकर ज्यांनी ई पीक पाहणी केली नसेल त्यांनी लगेच शेतावर जाऊन ई पीक पाहणी करून घ्यावी. अशा पद्धतीची नवीन माहिती मिळवण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर लोकांनासुद्धा शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.